अवकाशप्रेमी आणि शास्त्रज्ञांना उत्सुकता लागून राहिलेली नासा आणि इस्रोचं संयुक्त मोहीम nisaar संपन्न झाली आहे. नासाच्या सहकार्याने विकसित केलेला उपग्रह श्रीहरिकोटा येथून संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी अवकाशात झेपावण्यात आलाय. हा उपग्रह पृथ्वीचं निरीक्षण करणारा भारताचा पहिला उपग्रह आहे आणि यामध्ये इस्रोने विकसित केलेली एस बँड प्रणाली आणि नासाने विकसित केलेली एल बँड प्रणाली वापरली गेली आहे. दरम्यान nisaar मिशनचं नेमकं काय उद्दिष्ट आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जंगल, शेत आणि इतर नैसर्गिक ठिकाणांच्या स्थितीचं निरीक्षण याद्वारे केलं जाईल. पृथ्वीवरील भूभाग आणि हिमनद्या यांच्यामधील हालचालींवर लक्ष ठेवलं जाणार आहे. भूसंरचना, समुद्रकिनारे, बेटं, समुद्रातील बर्फ, महासागर क्षेत्रांमध्ये होणाऱ्या बदलांचा अभ्यास यावेळी केला जाईल. पृथ्वीच्या हवामान बदलांचा भूकंप संशोधनासाठी महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे.